संपूर्ण देशाचं लक्ष असलेल्या बिहारच्या निवडणुकीचा निकाल अखेर लागलाय. नितीश 10व्यांदा विक्रमी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. या निवडणुकीत सर्वाधिक जागा भाजपला मिळाल्या आहेत. 243 पैकी एनडीए युतीला 202 जागांवर विजय मिळालाय, तर विरोधी महाआघाडीला फक्त 34 जागांवर समाधान मानावं लागलं. एनडीएत भाजपला 89 जागा, जेडीयूला 85 जागा आणि एलजेपीला फक्त 19 जागा मिळाल्या आहेत. दुसरीकडे महाआघाडीत राजदलला 25 तर काँग्रेसला केवळ 5 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळं हा निकाल एकतर्फी असल्याचं बोललं जात आहे. यावर खासदार संजय राऊत यांनी बिहारमध्ये देखील महाराष्ट्र पॅटर्न असल्याचं म्हटलंय. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर बिहारच्या निवडणुका झाल्यात, त्यामुळं बिहारच्या निवडणुकांचा परिणाम राज्यातील निवडणुकांवर होऊ शकतो असं देखील म्हटलं जात आहे. बिहार निवडणुकीच्या निकालाविषयी सविस्तर या व्हिडिओत जाणून घेऊया. त्यासोबतच ही निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने कोणती स्ट्रॅटर्जी वापरली त्यावर एक नजर घालूयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय मुंबई आउटलुक. महाराष्ट्रात होऊन गेलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत लाडक्या बहिणीनं महायुतीला जसं तारलं तसंच काहीसं बिहारमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. आचारसंहितेला न जुमानता बिहारमध्ये महिलांना प्रत्येकी 10,000 रुपये वाटप करण्यास परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. 2004 पासून आचारसंहितेमुळे किमान 5 राज्यांमध्ये अशा 10 योजना थांबवण्यात आल्या आहेत. बिहारमध्ये मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेच्या नावाखाली राज्यात 10,000 कोटी रुपये वाटण्यात आले होते. 26 सप्टेंबर रोजी पहिल्या हप्त्यापासून त्याची सुरुवात झाली, परंतु 6 ऑक्टोबर रोजी आचारसंहिता लागू झाल्यानंतर देखील प्रत्येकी 10,000 रुपयांचे 5 हप्ते वाटण्यात आले होते. निवडणुका जाहीर झाल्याच्या दिवशी एक हप्ता जाहीर करण्यात आला, त्याच दिवशी आचारसंहिता जाहीर झाली. इतकंच नाही तर नितीश कुमार सरकारनं ऑक्टोबरमध्ये राज्यातील सर्व प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये एक जाहिरात दिली, ज्यामध्ये पेमेंटची तारीख डिसेंबर निश्चित करण्यात आली होती. त्यामुळं वेगवेगळ्या राज्यांमध्ये समान नियम असूनही निर्णय वेगवेगळे का आहेत असा प्रश्न विरोधकांनी विचारला होता. एनडीएच्या यशात नितीश कुमार यांची लोकप्रियता हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. नितीश कुमार गेली 20 वर्ष बिहारचे मुख्यमंत्री आहेत. तेजस्वी यादव यांच्याबद्दल तरुणांमध्ये क्रेज होतीच, पण ही क्रेज नितीश कुमार यांच्या लोकप्रियतेवर मात करू शकली नाही. विकास बाबू ही आपली प्रतिमा ठसवण्यात नितीश कुमार यशस्वी झालेत.
हे या निवडणुकीत स्पष्ट झालंय. नितीश कुमार यांच्या प्रकृतीवरूनही प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते, पण त्यांनी निवडणुकीचा प्रचारात अतिशय सक्रिय सहभाग नोंदवला. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारांनी ओवेसींच्या AIMIM ला समर्थन दिलं. अनेक मुस्लिम बहुल मतदारसंघात AIMIM उमेदवारांनी घेतलेली मतं ही राष्ट्रीय जनता दलच्या पराभवास कारणीभूत ठरली. त्याचा थेट फटका महागठबंधनला बसला. काही जागांवर JDU आणि RJDचे मुस्लिम उमेदवार आमने सामने होते. अशा सीट्सवर मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतं JDUकडे वळले. नितीश कुमार यांच्या योजनांचा फायदा या समुदायातील मतदारांनी मान्य केल्याचे संकेत देखील मिळाले होते. यादव मतदार हे RJDचे सर्वात मजबूत आणि पारंपरिक आधारवड मानले जातात. मात्र यावेळी अनेक यादव बहुल जागांवर यादव मतं मोठ्या प्रमाणात विखुरली गेली होती. जातीय पातळीवरील असंतोष आणि स्थानिक पातळीवरील नाराजी यामुळं RJDची मतं कमी झाली. या निवडणुकीत प्रथमच स्पष्टपणे दिसलं की बिहारचे पारंपरिक जातीय गणित बदललं आहे. RJDचा मुख्य आधार असलेले मुस्लिम आणि यादव मतदार त्या पक्षातून मोठ्या प्रमाणात दूर गेले. AIMIM, JDU आणि जनसुराज यांनी निर्णायक भूमिका बजावली आहे. काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी यांनी या पराभवानंतर विरोधकांच्या महागठबंधनला मतदान करणाऱ्या बिहारच्या जनतेचं आभार मानले. राहुल गांधी म्हणाले की मी बिहारच्या त्या कोट्यावधी मतदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो ज्यांनी महागठबंधनवर आपला विश्वास दाखवलाय. बिहारचा हा निकाल खरोखरच आश्चर्यचकित करणार आहे. आम्ही एका अशा निवडणुकीत विजय मिळवू शकलो नाही जी सुरुवातीपासूनच निष्पक्ष नव्हती. ही लढाई संविधान आणि लोकशाहीच्या रक्षणाची आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडी या निकालाची सखोल समीक्षा करेल आणि लोकशाही वाचवण्याचे आपले प्रयत्न अधिक प्रभावी करतील.